भगवान बुद्ध ज्या ज्या मानवांनी दलित उद्धाराचं कार्य केलेलं आहे अशा सर्वांना मी त्यांच्या प्रतिमेला आणि विचाराला अभिवादन करतो. आणि आजच्या ज्यांचा कार्यक्रम आहे असे आमचे मित्र सुनील वाघमारे यांना शुभेच्छा देतो आणि जमलेल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. सुनील वाघमारेचा जो कार्यक्रम आहे आजचा, त्यामध्ये जर आम्ही जर कोणी मित्रमंडळी बोलले नाही तर तो कार्यक्रम परिपूर्ण होईल असं मला तरी वाटत नाही. तसं साहेबांचा आणि आमचा दुरूनही संबंध नव्हता. ते एका एअर इंडियासारख्या नामांकित कंपनीमध्ये ते इंजिनियर होते आणि आम्ही सर्व पोलीस डिपार्टमेंटचे माणसं. त्यांचं काम वेगळं होतं, आमचं काम वेगळं होतं. तरी पण साहेबांचे जे मित्र होते अशोक जाधव, त्या अशोक जाधवच्या अनुषंगानं ते आमच्या ग्रुपमध्ये गेल्या जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष आम्ही एकत्र आहोत. आणि आता बऱ्याचशा वक्त्यांनी वाघमारे साहेब असे होते, हुशार होते वगैरे हे सर्व सांगितलं आणि ते सगळं पटण्यासारखे. परंतु काहींनी सांगितलं का ते फार कमी बोलतात. ते कमी नाही बोलत, ते बोलतात बरोबर, मोक्याच्या टायमाला बरोबर बोलतात आणि सुंदर बोलतात. ज्या त्या टायमाला जे जे उत्तर द्यायला पाहिजे ते प्रामाणिकपणे देतात. तर अशी आम्ही जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष आम्ही ही दोस्ती टिकून ठेवलेली आहे. आणि आमचे बरेचसे कार्यक्रम असतात, तर त्या कार्यक्रमाला साहेब स्वतः त्यांचा हिरिरीने पुढाकार असतो. कार्यक्रम कोणाचा जरी असेल त्याचं नियोजन आणि तो कसा व्हावा याच्याबद्दल त्यांचे रूपरेषा चांगली असते, मार्गदर्शन चांगलं असतं. आणि आज साहेब रिटायर झालेले आहे. रिटायर होणं हा तसा एक दुःखाचाच विषय आहे. दुःखाचा मी याच्यासाठी म्हणतो का आपण कामातून गेल्यानंतर आपले मित्रमंडळी वगैरे जे आपले नेहमी सहकारी असतात, आपला हाताखालचा स्टाफ असतो, त्यांच्याशी एक आपलं वेगळं नातं जडलेलं असतं. आणि ज्या टायमाला आपण सेवानिवृत्त होतो त्या टायमाला कंप्लीट त्याच्या ते आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होत असतो. कधीतरी योगायोगानं आपण कधीतरी भेटतो, परंतु आपले सहकारी आता सारखे सारखे आपल्याला भेटता येणार नाही, म्हणून त्याचं शल्य आपल्या कायम मनामध्ये राहत असतं. आमच्या आम्ही पण त्या बोटीतून गेलेलो आहे, त्या बोटीतले आम्ही प्रवासी आहोत, त्याच्यामुळं आम्ही तो अनुभव घेतलेला आहे. परंतु शेवटी माणसाला आयुष्य असतंच. त्याने आत्तापर्यंत साहेबांनी जे काही समाजकार्य केलं, कौटुंबिक कार्य केलं, त्याला तर तोडच नाही आहे. आज त्यांनी शून्यातून हे सगळं विश्व निर्माण केलेलं आहे. शून्याचे गणित ते केले, हा देश तारण्यासाठी समता स्वातंत्र्य दिले आणि हा राष्ट्रध्वज सांगतो बुद्ध येथे नांदतो, बुद्ध येथे नांदतो, याप्रमाणे त्यांनी सगळीकडे शांतता प्रस्थापित केलेली आहे. तर साहेब किती जरी मोठे झाले, आता त्यांनी सांगितलं ज्युनियरपासून तर त्यांनी मॅनेजरपर्यंत त्यांचे पोस्ट गेले होते, परंतु पंखात बळ आल्यावर आकाशात झेपायचं असतं, पंखात बळ आल्यावर आकाशात झेपायचं असतं, परंतु धरणीला विसरायचं नसतं. त्याप्रमाणे साहेब कधी आपल्या धरणीला कधी विसरले नाही. आपला समाज, आपले नातेवाईक, आपली मित्रमंडळी यांच्याशी ते बाहेर जरी असेल तरी त्यांच्याशी सतत संपर्क राहत होतात. तर त्यांनी त्यांचा एक चांगलं म्हणजे एक उत्कर्ष असा कुटुंब निर्माण केलेला आहे आणि मला वाटतं हे सगळ्यात मोठं सामाजिक त्यांचं कार्य आहे आणि त्यांनी ते पार पाडलेलं आहे. तर मी त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये ते फक्त सेवानिवृत्त त्यांच्या वैयक्तिक कामातून झाले, परंतु समाजकार्यातून ते निवृत्त झाले नाही. तर त्यांनी आता त्यांचा जो वेळ आहे जास्तीत जास्त समाजकार्याला द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हे करण्यासाठी त्यांची तब्येत वगैरे त्यांचा उभय त्यांची चांगली चांगली राहो ही सदिच्छा व्यक्त करतो.